Jay Jay raghuvir samarth. तुम्ही कोण आहात? तुम्हाला काय हवं आहे? तुमच्या आयुष्यात तुमचं धैर्य काय आहे? काय तुम्ही हे सगळे प्रश्न कधी स्वतःला विचारले आहेत का? तुम्ही स्वतः कधी स्वतःला ओळखण्याचा, स्वतःला मिळवण्याचा प्रयत्न केला आहे का? खरं बोलायला गेलं तर लोकांना माहितीच नसतं की आपल्याला आयुष्याकडून नेमकं काय हवं आहे. आयुष्यात कोणतेही धैर्य न ठेवता काही जण आयुष्य जगत आहेत. तुम्ही कधी स्वतःबरोबर वेळ घालवला आहे का? या धावत्या आयुष्यात तुम्ही पूर्णपणे हरवून गेला आहात. तुम्ही पूर्ण आयुष्य या आशेवर जगत आहात की एक दिवस तरी आयुष्य आपण चांगल्या प्रकारे जगू शकू. आयुष्य संपून जात आहे, पण आयुष्याची धावपळ कमी होत नाही. काय तुम्ही या परिस्थितीत आयुष्य जगत आहात का? तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही आज आयुष्य जगत नाही आहात तर उद्याही जगू शकणार नाही, कारण तुमचा उद्याचा दिवस तुमच्या आजच्या दिवसातूनच जन्म घेतो. त्यामुळे भविष्याची वाट पाहणे थांबवा, आजचा दिवस चालवा आणि क्षणोक्षणात लपलेला आनंद ओळखायला शिका. जो आज आनंदी नाही तो कधीही आनंदी होऊ शकत नाही. जो आज आनंदी राहायला शिकला आहे आणि या क्षणी त्याचे संपूर्ण आयुष्य आनंदाने भरून जाणार आहे. त्यामुळे रोज आनंदी राहायला शिका. स्वतःला ओळखा की तुम्ही कोण आहात. लोक म्हणतात आनंदी कसं राहायचं? आपल्या आयुष्यातील दुःख फक्त आणि फक्त आपल्यालाच माहिती असतात. खरं तर तुमची चूक ही आहे की तुम्ही स्वतः तुमच्या दुःखांना घेरत आहात. आता तुम्हाला आनंदाने स्वतःला ओळखण्याची गरज आहे. आता तुम्हाला स्वतःला स्वतःशीच ओळखण्याची गरज आहे. कोणत्याही कारणाशिवाय नेहमी आनंदी कसं राहायचं हेच अध्यात्म आपल्याला शिकवते. मित्रांनो, इतर कोणत्याही मनुष्याशिवाय किंवा बाहेरच्या इतर कोणत्याही आनंदाशिवाय स्वतःला आनंदी कसे ठेवावे हे स्वतःच्या शक्तींना जाणून घ्या. परिस्थिती कशीही असो, पण त्या परिस्थितीमध्ये स्वतःला ओळखायला शिका. जे हवे आहे ते तुम्ही मिळवू शकता. फक्त तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. मग तुम्हाला जीवनात जे काही हवं आहे ते तुम्ही मिळवू शकता. पण माझ्या आयुष्यात फक्त दुःखच लिहिले आहे असा जर विचार आपण करत राहिलो तर दुःखातून आपण कधीच बाहेर पडू शकणार नाही. आणि जर तुम्ही प्रत्येक दुःखावर मात करू शकलात किंवा मी प्रत्येक दुःखावर मात करू शकतो असा विश्वास जर तुम्ही मनात जागृत केला असेल तर तुमच्या आयुष्यात कोणतेही दुःख टिकू शकणार नाही. तेव्हा तुमची शक्ती जागृत करा आणि जीवनात तुम्हाला जे काही मिळवायचे आहे त्यावर विश्वास ठेवा, त्यासाठी प्रयत्न करा, ते तुम्हाला नक्कीच मिळेल. पण त्यासाठी रोज एक काम करा, रोज फक्त पंधरा मिनिटे स्वतःसोबत घालवा. स्वतःला समजून घेण्याचा, स्वतःला जाणून घेण्याचा, स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मनामध्ये नेमकं चाललंय तरी काय, तुमच्यामध्ये नक्की काय प्रॉब्लेम आहे, कोणते दुःख आहे, कोणती भीती तुम्हाला सतावत आहे, हे तुम्हाला बघायचं आहे. तुमच्या हृदयाच्या खोलात डोकावून पहा आणि तुम्हाला कोणत्या वेदनांचा त्रास होत आहे किंवा हे सर्व तुमच्यामध्येच का चाललं आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यावर लक्ष केंद्रित करा आणि त्यावर काम करायला सुरुवात करा. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जितके तुम्ही स्वतःला शिकू शकाल तितकेच तुम्ही स्वतःला आनंदी ठेवू शकाल. कारण ज्याने कधीही स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही, स्वतःची शक्ती मिळवण्याचा कधीही प्रयत्न केला नाही, त्याने कधीही स्वतःसोबत स्वतः वेळ घालवला नाही आणि तो व्यक्ती नेहमीच आनंदी राहू शकत नाही. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला ओळखाल त्याच दिवसापासून तुम्ही आनंदी राहायला शिकाल, कारण तुम्हीच तुमच्यावर सर्वात जास्त प्रेम करू शकता. फक्त तुम्हीच तुमच्याशी उत्तम मैत्री टिकवू शकता आणि जगात फक्त तुम्हीच तुमच्या आनंदाची सर्वात जास्त काळजी घेऊ शकता. त्यामुळे स्वतःला ओळखा की तुम्हाला काय हवं आहे, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि नेहमी आनंदी राहा आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा मनात नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी मिळते तेव्हा एकतर ते आपल्या चांगल्या कर्माचे फळ असते किंवा कुणाच्या तरी आशीर्वादाचे बळ असते. सहनशीलतेची मर्यादा जेव्हा संपते तेव्हा मन कणखर बनते आणि मग अशा मनावर पुन्हा कोणत्याही सहानुभूतीचा परिणाम होत नाही. कोणतेही कार्य मार्गात अडथळे आल्याशिवाय पार पडतच नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. आयुष्याच्या कोणत्याही वळणावर माणूस कधीच एकटा पडू नये, म्हणूनच देवाने मैत्रीचं नातं निर्माण केलं आहे. कारण मैत्री ही जगातील एकमेव नातं असं आहे जे रक्ताचं नसलं तरी खात्रीचं आहे. समर्थ म्हणतात, जीवन आणि जेवण सगळा पोटासाठीचा खेळ आहे. कुणी उपाशी तर कुणी तुपाशी, हा तर नियतीचाच डाव आहे. लढला तो जगला आणि हारला तो संपला, इथं तर फक्त जगण्याला भाव आहे. कोणत्याही कार्यात यशस्वी होण्यासाठी दोन प्रमुख गुणांची आवश्यकता असते.
एक म्हणजे आत्मविश्वास आणि दुसरा म्हणजे धाडस करण्याचे सामर्थ्य. समर्थ मंत्र देतात, धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी स्थिर राहतात. जबाबदारीला जात, धर्म, दिवस, रात्र, ऊन, पाऊस, लहान मोठं असं काहीच माहिती नसतं. ती फक्त येऊन पडते. आयुष्याच्या तराजूत अनुभवाचं वजन नेहमी जास्त असते. समर्थ आपल्या भक्ताला म्हणतात, रस्ता सुंदर असेल तर नक्की विचारा तो नेमका कुठे जातो, पण ध्येय सुंदर असेल तर मात्र रस्ता कसा आहे हे बघू नका, त्या रस्त्यावर चालत जा. समाधानी व्हायचं असेल तर जे आपल्या तत्वात बसत नाही त्या लोकांचा जास्त विचार करत बसू नका, मग ते जवळचे असोत किंवा दूरचे असोत. संशयाने एकदा का समजूतदारपणाची वाट अडवली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खटाटोप करतच नाही. अनुभवाच्या पायऱ्या कच्च्या राहिल्या की जीवनाचेही समीकरण चुकते आणि मग आयुष्याच्या गणिताचे उत्तरही चुकते. म्हणूनच अनुभवाची पायरी कच्ची राहू देऊ नका. आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्याच्या मागे धावताना मिळालेला अनुभव सुद्धा बरंच काही शिकून जातो. समर्थ म्हणतात, वेळ खूप मोठी आहे, खूप शक्तिशाली आहे, खूप बलवान आहे. वेळ जेव्हा न्याय करते तेव्हा साक्ष आणि पुराव्यांची गरज नसते. काही गोष्टी पैशा वाचून नडतात तर काही गोष्टी माणसांवाचून नडतात. म्हणून जीवनात फक्त पैसा असून चालत नाही, तर काही जीवाभावाची माणसंही सोबत असावीच लागतात. समर्थ म्हणतात, वेळ खूप मोठी आहे, खूप शक्तिशाली आहे, खूप बलवान आहे. वेळ जेव्हा न्याय करते तेव्हा साक्ष आणि पुराव्यांची गरज नसते. आपुलकीच्या शब्दांनी माणसाच्या मनातील जखमा लवकर बऱ्या होतात. आपुलकीच्या स्पर्शाने मनातील आजार लवकर बरा होतो आणि आपुलकीची साथ मिळाली तर माणूस मनाने कधीही आजारी पडत नाही. आणि हेच खरं आहे. मनाच्या ताकदीची त्रिज्या कळाली की मनानं आखलेल्या वर्तुळात कुणाला बसवायचं आणि कुणाला काढायचं हे ठरवता येते. मित्रांनो, काळ हा सर्वात मोठा न्यायाधीश आहे. सर्व गोष्टींचा अचूक निर्णय केल्याशिवाय तो गप्प बसतच नाही. सत्यवादी माणसाच्या मनात कसलीही भीती नसते.
आणि खटाटोप करणाऱ्यांच्या मनात भीतीशिवाय काहीच नसते. कधी कधी माणसाला प्रामाणिकपणा आणि त्याचा साधा स्वभाव खूपच महागात पडतो. काही कामं सहनशक्तीच्या जोरावर पार पाडावी लागतात. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी सामर्थ्य उपयोगी पडत नाही. समर्थ म्हणतात, जीवनात अशक्य असं काहीच नाही. फक्त जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडायचं आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. काही माणसं त्यांच्या त्यांच्या जागी बरोबर असतात. कधी कधी आपल्याच अपेक्षा चुकतात. आपण एखाद्या माणसाकडून विनाकारण अपेक्षा करतो आणि त्या अपेक्षांची पूर्तता झाली नाही की आपला अपेक्षा भंग होतो. आयुष्यात संघर्षाचा वनवास भोगल्याशिवाय सुखाचा राजयोग कधीच येत नाही. चांगलं काम करताना बदनामी झाली तरी घाबरू नका, कारण बदनामीची भीती त्याच लोकांना असते ज्यांच्यामध्ये नाव कमवायची हिंमत नसते. जर तुला नाव कमवायचं आहे तर तू पुढं गेलंच पाहिजे. बदनामी करणारे कितीही येऊ देत, तू त्यांना बघू नकोस. जेव्हा वाघ रस्त्याने चालतो तेव्हा कुत्रेही भुंकतातच, पण त्या भुंकणाऱ्या कुत्र्याकडे न बघता आपला मार्ग आपण सोपा करत जायचं, पुढे एक एक पाऊल टाकत जायचं. मित्रांनो, आपल्या आयुष्यातील विरोधक हे आपल्या जीवनातील गाडीचे इंधन असतात, ज्यांच्यामुळे आपली गाडी प्रगतीच्या दिशेने अगदी सुसाट पळते. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारत असतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नसतात. एकतर ते जिंकतात किंवा त्यातून नवीन काहीतरी शिकत असतात. म्हणून जबाबदारी घ्यायला शिका. जबाबदारी घेतल्याशिवाय परिस्थिती काय असते याची जाणीव होत नाही. मित्रांनो, जगायचं कसं हे वाईट परिस्थिती आल्याशिवाय माणसाला कळत नाही. म्हणून जीवन जगताना चांगल्या दिवसात कधीही माजायचं नाही. परिस्थिती सगळ्यांवर येते. कोण आज आयुष्याशी लढत आहेत तर कुणाची अजून वेळ आलेली नसेल, तर कुणाची वेळही झालेली असेल. म्हणून गरिबीत लाजू नका आणि श्रीमंतीत माजू नका. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. माणूस जन्माला येतानाही तो एकटाच येतो आणि मरताना सुद्धा तो एकटाच मरतो. जेव्हा तो अंधारात असतो तेव्हा त्याची स्वतःची सावली देखील त्याची साथ सोडते. आणि अशाच वेळी जेव्हा आयुष्यात सोबत कोण राहत नाही तेव्हा प्रत्येकाला परमेश्वराशिवाय कोणच वाचवू शकत नाही. म्हणूनच आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीत परमेश्वराला कधीच विसरू नका. तुझं वादळ किती मोठं आहे हे तुझ्या देवाला सांगू नकोस. तुझा देव किती मोठा आहे हेच तुझ्या वादळाला सांग. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा देवाला आपण बोलतो त्यापेक्षा तो जास्त ऐकतो. आपण विचारतो त्यापेक्षा तो जास्त उत्तरे देतो. आपल्या कल्पनेपेक्षा आपल्याला जास्त देतो. पण हे सगळं आपल्याला तेव्हाच मिळते जेव्हा देवाची इच्छा असते. तो त्याच्या मार्गानेच आपल्याला देत असतो. जेव्हा माझ्यावर सर्वात कठीण समस्या येतात तेव्हा मी स्वतःला आठवण करून देते की देव माझ्या सोबत आहे, तो माझ्या पाठीशी आहे. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, जेव्हा पण देव आपल्याला उत्तरासाठी नाही म्हणतो तेव्हा लक्षात ठेवा, त्यामागे खूप मोठे होय असते. त्याचे नाही हा नकार नसून त्याचे पुनर्दर्शन आहे आणि तो आपल्याला आपल्या कल्पनेपेक्षा पण जास्त देणार आहे. हे परमेश्वरा, मी काहीच नव्हतो, पण तू मला सर्व काही बनवलं आहे. मला माहीत आहे की मी कधीही अपयशी होऊ शकत नाही, कारण माझा देव नेहमीच माझ्या बरोबर असतो. देव तुमच्या जीवनातून कधीही काहीतरी काढून घेत नाही किंवा त्याऐवजी काहीतरी चांगले आणत नाही. देवाला आपल्याकडून ज्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत त्या सर्व गोष्टी करणे आपल्यासाठी कठीण आहेत, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि म्हणूनच तो आपल्याला त्या गोष्टी पटवून देण्याच्या प्रयत्नांपेक्षा वारंवार तो आपल्याला आज्ञा देतो आणि त्या आज्ञेचं पालन करणं आपलं कर्तव्य आहे. जेव्हा आपण आहे त्या परिस्थितीमध्ये सर्वात जास्त समाधानी असतो तेव्हा देव आपल्यामध्ये सर्वात जास्त गौरव पाहतो. आपल्याला देव शोधण्याची गरज आहे आणि तो कोलाहल आणि अस्वस्थतेत सापडत नाही. तुम्ही जिथे आहात तिथेच तो तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे तो घेऊन जातो. देव ही परिपूर्ण कल्पना आहे, एक वर्तुळ आहे जे स्वतःवर परत येते. अनिश्चित काळासाठी प्रक्षेपित केलेली ती सरळ रेषा नाही. आपले डोके वर ठेवा. देव त्याची सर्वात कठीण लढाई त्याच्या बलवान सैनिकांनाच देतो. प्रत्येक जीवन हे देवाचा विचार आहे. देव म्हणतो, जेव्हा तू खोल संकटातून जाशील तेव्हा मी तुझ्या सोबत असेन. तुमचा विश्वास असल्यास जय सद्गुरू टाईप करा. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay Jay raghuvir samarth.